शांत राहणे ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला कोणतीही गोष्ट खोलवर समजून घेण्याची आणि कार्य करण्याची ऊर्जा देते. शांत राहिल्याने आपले मन अधिक कार्य करू लागते आणि आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. शांत राहिल्याने आपल्याला खरा आनंद आतून म्हणजेच अंतःकरणातून जाणवतो, ज्याची आपण स्वतः कल्पना करू शकतो. ध्यान हा स्वतःला शांत करण्याचा आणि तणाव कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. तुमच्या लक्षात आले असेलच की प्रत्येक धर्मात आणि संस्कृतीत शांत राहण्याला महत्त्व दिले गेले आहे. तुम्ही याला धार्मिक नाव द्या किंवा जगण्याची पद्धत, दिवसभरात काही क्षण शांत राहणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. अनेक मानसशास्त्रज्ञ आत्मविश्वास वाढवण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी, मनाची शांती आणि सकारात्मक विचार करण्यासाठी काही मिनिटे मौन बाळगण्याची शिफारस करतात. जेव्हा आपण काही काळ शांत बसतो तेव्हा आपल्याला स्वतःशी बोलण्याची संधी मिळते. आपण ध्यान करतो, त्यामुळे आपले मन शांत होते आणि नवीन ऊर्जा मिळते. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे योग्यच, पण ते नेहमी नाही. काही वेळा शांत राहणे जास्त चांगले असते. एखाद्या नाजूक क्षणी नको ते बोलून गेल्यामुळे स्थिती आणखीन बिघडते. शांत राहणे ही सुद्धा एक कला आहे आणि ती साध्य केली तर आपले मन शांत राहून मनस्ताप टळतो. भारतीय संस्कृतीने जीवनाच्या विविध अंगांचा सखोल विचार केला आहे. त्यात वर्तणुकी येते. अन्यायाविरुद्ध आवाज उठावासा वाटणे हे साहजिक आहे, पण त्यात तारतम्य बाळगायला हवे. बोलण्याने अनेक कामे होत असली तरी नको तेथे बोलण्याने होणारी कामे बिघडून आयुष्यभराचा कडवटपणा उरतो. हे टाळण्यासाठीच कमीत कमी बोलावे. वेळ प्रसंग पाहून आवाज उठवणे योग्य, पण एरवी मौन आणि शांत राहणे हेच सर्वात उपयुक्त आहे हे लक्षात ठेवायला हवे. जर आपण आपले मन शांत ठेवले तर आपल्याला पुढील फायदे होऊ शकतात. एक, मेंदू चांगले काम करतो. संशोधनानुसार जर आपण दिवसभरात काही मिनिटे शांत राहिलो तर आपला मेंदू रिचार्ज होतो आणि चांगले काम करतो. यासाठी दिवसभरात फक्त तीन मिनिटे मौन बाळगून सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला दिसेल की तुमचे मन शांतच नाही तर तुमचे वैयक्तिक नातेही सुधारते.
परिस्थितीचा चांगल्या प्रकारे सामना करू शकता. एका संशोधनात असे दिसून आले आहे की जे लोक शांत असतात ते कठीण आणि तणावपूर्ण परिस्थितीतून चांगल्या प्रकारे बाहेर पडू शकतात. याचे कारण असे की कठीण परिस्थितीत त्यांचा संयम सुटत नाही आणि तर्काने विचार करण्याची क्षमता त्यांच्यात असते. त्याचमुळे ते परिस्थितीला चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतात. तीन. सकारात्मक विचार. शांत राहिल्याने आपले मन सकारात्मक विचारांनी भरते. जेव्हा आपण काही काळ स्वतःवर लक्ष केंद्रित करतो, मनाला बाह्य आवाजांपासून दूर ठेवतो, तेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या चांगल्या गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे पाहू आणि समजून घेऊ शकतो. याचबरोबर आपण आपल्या सभोवतालच्या आणि स्वतःमधील चांगुलपणाचे कौतुक करू शकतो. म्हणूनच काही काळ शांत राहून स्वतःला समजून घेणे, स्वतःमध्ये पाहणे आवश्यक आहे. चार. कौटुंबिक वाद होत नाहीत. शांत राहण्यामुळे पती पत्नी किंवा कुटुंबातील वाद होत नाहीत. तसेच शांततेत बसून संयमाने वाद मिटवता येतात. पाच. रक्तदाब नियंत्रणात राहतो. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना दिवसातून एक तास शांत राहिले पाहिजे. त्यामुळे मन शांत होते आणि हृदयावरील ताण कमी होतो, शरीराला आराम मिळतो. नियमितपणे मौन राहण्याचा सराव केल्याने हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि इतर हृदयाच्या आरोग्यासंदर्भातील आजारांचा धोका कमी होतो. चोवीस तासातील एक तास शांत राहिल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारू शकते, कारण तुमचे मन शांत असते. त्याचमुळे रात्रीच्या वेळी पटकन झोप येते, तसेच तुम्हाला गाढ झोप लागते.